धकाधकीच्या जीवनात आजाराचं प्रमाण वाढतंय, त्याचबरोबर उपचाराचा खर्चही सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिलेला नाही. किडनीच्या आजारात डायलिसिस हा महत्त्वाचा उपचार आहे, पण एकदा डायलिसिस करण्यासाठी खाजगी दवाखान्यात हजारो रुपये खर्च येतो. त्यामुळे अनेक जण उपचाराकडे पाठ फिरवतात. अशा रुग्णांना अल्प किमतीत डायलिसिसची सुविधा मिळावी यासाठी कोल्हापुरातील कसबा गेट इथल्या भगवान महावीर सेवाधाम सेवार्थ दवाखान्यात 2 डायलिसिस मशीन्स उपलब्ध झाले असून अवघ्या 600 रुपयात ही सुविधा मिळतीये. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांना दिलासा मिळालाय.
सध्या रुग्णसेवेचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहेत. रक्तलघवी तपासणी, एक्सरे, सोनोग्राफीचे खाजगी रुग्णालयात भरमसाठ दर आकारले जातात. त्यामुळे सर्वसामान्य रुग्ण उपचारासाठी टाळाटाळ करतात. अशा रुग्णांना अल्पदरात ना नफा ना तोटा या उद्देशानं काम करणाऱ्या काही संस्था कार्यरत आहेत. त्यामध्ये कोल्हापुरातील कसबा गेट इथल्या भगवान महावीर सेवाधाम सेवार्थ दवाखान्याचा उल्लेख करावा लागेल. ही संस्था समाजासाठी निस्वार्थीपणानं काम करतेय. गेली 15 वर्ष ही संस्था रुग्णसेवेत असून भगवान महावीर सेवाधामच्या वतीनं अत्याधुनिक प्रयोगशाळा, अद्ययावत नेत्र विभाग, प्रगत दंतोपचार, डिजिटल एक्सरेची सुविधा दिली जाते. त्याशिवाय रुग्णोपयोगी साहित्य आणि विविध वैद्यकीय सेवा अल्पदरात पुरवली जाते. सध्या किडनीच्या आजारानं ग्रस्त असलेल्या रुग्णांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं चित्र आहे. दोन्ही किडन्या खराब झालेल्या रुग्णांना आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा डायलिसिस करून घ्यावं लागतं. डायलिसिसचा खर्च खाजगी दवाखान्यात हजारो रुपयांच्या पटीत आहे. शिवाय कोल्हापुरात डायलिसिस सेंटरची कमतरता आहे. रुग्णांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन भगवान महावीर सेवाधाम सेवार्थ दवाखान्यात डायलिसिस विभाग सुरू केला असून अत्याधुनिक 2 डायलिसिस मशीन उपलब्ध केले आहेत. या दवाखान्यात केवळ 600 रुपयात डायलिसिस केलं जातं. दिवसातून 4 रुग्णांना डायलिसिसची सेवा दिली जाते. अत्यंत कमी दरात गोरगरिबांना सेवा मिळत असल्यानं त्याचा लाभ किडनी आजारग्रस्तांनी घ्यावा असं आवाहन भगवान महावीर सेवाधामच्या वतीनं करण्यात आलंय.